कृषी व सहकार मंत्र्यांच्या हस्ते ख्यातनाम साखर तंत्रज्ञ वाळू आहेर यांना जीवनगौरव पुरस्कार. साखर उद्योगातील ख्यातनाम तंत्रज्ञ व संशोधक श्री वाळू रघुनाथ आहेर यांना त्यांच्या चार दशकाहून अधिक कालावधीच्या उल्लेखनीय योगदानाबद्दल जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुणे येथे झालेल्या the Deccan Sugar Technologist Association India या आघाडीच्या संस्थेच्या वार्षिक पुरस्कार वितरण समारंभात हा मानाचा पुरस्कार कृषी मंत्री माननीय श्री दत्तामामा भरणे साहेब व सहकार मंत्री माननीय श्री बाबासाहेब पाटील साहेब यांच्या हस्ते श्री आहेर यांना प्रदान करण्यात आलाय. यावेळी विद्याधर अनासक्त, chairman M S C bank Mumbai Sandeep Taware, सहकार आयुक्त डॉक्टर शेखर गायकवाड, महासंचालक यशोदाश्री ठोंबरे साहेब, श्री निराणी, श्री अरविंद गोरे साहेब आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. श्री बाळू आहेर यांनी गेल्या चाळीस वर्षात भारतीय साखर उद्योगात तांत्रिक सल्लागार म्हणून कार्य करताना संशोधन, विकास व देश विदेशातील विविध संस्थांमध्ये उल्लेखनीय कामगिरी केली आहे. त्यांच्या दूरदृष्टीपूर्ण विचारसरणीमुळे ते साखर उद्योगात एक आदर्श व मार्गदर्शक व्यक्तिमत्व ठरले आहे. या सन्मानामुळे संपूर्ण सहकारी साखर उद्योगाचा मुखेड गाव व परिसरात अभिमानाची भावना व्यक्त होत असून मान्यवर, हितचिंतक व ग्रामस्थांकडून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.